उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
गोष्ट दहावी, प्रार्थना, मनाचा व्यायाम. मुलांनो, मला सांगा, तुमचं शरीर बलवान व्हावं यासाठी तुम्ही काय करता? व्यायाम करता, बरोबर ना? व्यायामामुळं शरीर तंदुरुस्त राहतं, बळकट आणि निरोगी राहतं. पण तुमच्या मनाचं काय? मन. मुलांनो, हे मन म्हणजे नेमकं काय असतं सांगता येईल? अवघड आहे ना? पण ते जाऊ दे, आपण नकोच इतकं खोलात जायला. हां, एक गोष्ट मात्र नक्की आहे हां, ती म्हणजे प्रत्येकाकडं मन असतंच. ते दाखवता येत नाही हे खरं आहे, पण ते असतं हे नक्की. तुम्ही नाही का अगदी सहजपणे म्हणता कधी कधी, आज माझं मनच नाही लागत आहे यार कशात, असं म्हणता की नाही? म्हणजे मन नावाची ही गोष्ट तुमच्या छान ओळखीची आहे, त्यात काही नवीन असं नाही आहे. मग आता मला सांगा, या मनाची काळजी तुम्ही कशी घेता? आपलं मन चांगलं राहावं यासाठी काय करता? आपलं शरीर शक्तिमान राहावं यासाठी जसं तुम्ही व्यायाम करता, तसंच मनाच्या बळकटीसाठीही काहीतरी तर करत असाल. नक्कीच करता. फक्त ते नेमकं काय करता हे माहिती नाही आहे तुम्हाला, पण मला माहिती आहे. सांगू?
तुम्ही प्रार्थना म्हणता, श्लोक म्हणता, बाप्पाची आरती करता, करता ना? या कुंदेंदु तुषारहार धवला किंवा सदा सर्वदा योग तुझा घडावा किंवा आता विश्वात्मके देवे अशी प्रार्थना करता की नाही? खूप बरं वाटतं ना प्रार्थना म्हटल्यानंतर? पण कधी? प्रार्थना अगदी मनापासून म्हटल्यानंतर, होय ना? हाच तर मनाचा व्यायाम. तेव्हा आता आपण आज या प्रार्थनेबद्दलची एक छान गोष्ट ऐकूया. चला तर मग करायची सुरुवात. आजच्या गोष्टीचा विषय आहे त्यांची खरीखुरी प्रार्थना. मुलांनो, आत्ताच मी त्यांची हा शब्द वापरला. त्यांची म्हणजे रामकृष्ण परमहंसांची. हे रामकृष्ण मूळचे बंगालमधले. तिथल्या हुगळी नावाच्या जिल्ह्यातील कामारपुकूर नावाच्या एका अगदी छोट्या खेड्यात त्यांचं बालपण केलं. लहानपणापासूनच त्यांना शाळेत जायची फारशी ओढ कधीच वाटली नाही. त्याऐवजी छान छान चित्र काढण्यात, मातीच्या सुंदर मूर्ती करण्यात त्यांना खूप मजा वाटे. त्यातच त्यांचं मन रमून जात असे. ते जेव्हा सोळा सतरा वर्षाचे झाले तेव्हा त्यांनी कामारपुकूर हे आपलं गाव सोडलं आणि ते थेट कलकत्ता इथे राहायला गेले. त्या कलकत्त्यापासून चार पाच मैल दूर दक्षिणेश्वर नावाचं एक सुंदर निसर्गरम्य ठिकाण होतं. तिथेच एक छानसं मंदिरही होतं, काली मातेचं. या मंदिरात पुजारी म्हणून रामकृष्णांचे थोरले बंधू रामकुमार हे कार्य करत होते. रामकृष्ण आपल्या भावाकडेच राहत होते. हळूहळू मंदिरातील कालीमातेच्या पूजेचं काम पूर्ण वेळ रामकृष्णच करू लागले. रामकृष्णांना परमेश्वराच्या प्रत्यक्ष दर्शनाची प्रचंड ओढ होती. त्यासाठी काहीही करायची त्यांची तयारी होती. त्यांची पूजा करायची पद्धतही अत्यंत खास, वैशिष्ट्यपूर्ण होती. अगदी मनापासून ते प्रार्थना करायचे. त्यांच्या मते प्रार्थना करायची म्हणजे नेमकं काय करायचं? तर प्रार्थना करायची म्हणजे परमेश्वराचे आभार मानायचे, कृतज्ञता व्यक्त करायची. त्यांच्या मते प्रार्थना करायची इच्छा आपल्या मनातून आतूनच व्हायला हवी. कोणीतरी प्रार्थना करायला सांगितली आहे म्हणून केलेली प्रार्थना ही खऱ्या अर्थी प्रार्थना नव्हेच. नाईलाजानं, रिवाज म्हणून किंवा रीत म्हणून केलेली प्रार्थना ही मुळीच करू नये. निर्जीव साचेबंद प्रार्थना रामकृष्णांना मान्य नव्हती. पण पण त्यांच्या असल्या हटके विचारांमुळेच का काय, मध्येच कधीतरी कालीमातेच्या पूजेत किंवा प्रार्थनेत त्यांच्याकडून खूप मोठ्या त्रुटी राहत असत. एकदा काय झालं, मंदिराची व्यवस्था बघणारी काही अधिकारी माणसं मंदिरात गेली होती. नुकतीच रामकृष्णांनी कालीमातेची पूजा संपवली होती आणि कालीमातेसमोर बसून ते प्रार्थना म्हणत होते. प्रार्थना म्हणण्यात ते पूर्णपणे तल्लीन झाले होते, एकरूप झाले होते. सुगंधी फुलं, धूप, दीप, नैवेद्य सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित होतं. हे सगळं पाहून आणि रामकृष्णांची ती मधुर गोड आवाजातली प्रार्थना ऐकून सर्व अधिकारी विलक्षण खुश झाले, प्रसन्न झाले. रामकृष्ण आपली प्रार्थना म्हणण्यात एवढे एकरूप झाले होते की ते पदाधिकारी मंडळी तिथं मंदिरात आलीत कधी, गेलीत कधी हे त्यांना समजलंही नाही.
पण त्यानंतर पुन्हा एकदा हीच सगळी मंडळी जेव्हा मंदिरात गेली तेव्हा मात्र हेच सगळं दृश्य बदललं होतं. ना फुलं, ना धूप, ना दीप. रामकृष्णांच्या मधुर गोड आवाजातली प्रार्थना तर नाहीच नाही. तो सगळा वेगळाच प्रकार होता. खरं तर त्यानंतर हे असं नेहमीच होत राहिलं, वारंवार होत राहिलं. मध्येच उत्तम देखणी पूजा आणि मध्येच कधीतरी पूर्ण दुर्लक्ष. त्या अधिकाऱ्यांच्या मनात आलं, हा प्रकार काय आहे? हे असं वारंवार होऊ लागलं. तेव्हा मात्र अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला, रामकृष्णांना पुजारी या पदावरून दूर करायचं, उद्या त्यांना हा निर्णय कळवायचा असं ठरलं. आणि रात्री एक वेगळीच घटना घडली. रात्री कालीमातेच्या मंदिरातून अत्यंत गोड आवाजात रामकृष्णांची प्रार्थना ऐकू आली. रामकृष्ण कालीमातेपुढे हात जोडून डोळे मिटून बसले होते. मिटलेल्या डोळ्यांमधून वाहणारा अश्रुधारा, आर्त स्वरात गायली जाणारी प्रार्थना, सुगंधी फुलं, निरांजनाचा मंद प्रकाश, धुपाचा सुगंध, खूप खूप प्रसन्न वातावरण, भारावलेलं. त्या अधिकाऱ्यांनी जेव्हा सगळं बघितलं तेव्हा ते काहीच बोलले नाहीत. पण दुसऱ्या दिवशी मात्र त्यांनी रामकृष्णांना विचारलं, तुमचं काय चाललंय? कधीतरी अजिबातच देवपूजा प्रार्थना काहीच नसतं आणि कधीतरी देहभान विसरून अत्यंत तल्लीन होऊन ऐन मध्यरात्रीसुद्धा तुम्ही तनाने मनाने प्रार्थनेत बुडवून गेलेले असता. या सगळ्याचा नेमका अर्थ काय? रामकृष्ण म्हणाले, माझ्या मनात आतमध्ये खोल कुठेतरी प्रार्थना उमलू लागली, फुलू लागली की ती आपोआप माझ्या नकळत मी पूजा करू लागतो, प्रार्थना म्हणू लागतो. शुभ्र आणि धवल विचारांनी माझं मन तुडुंब भरलं की मनाच्या त्या अशा तरल अवस्थेत माझी प्रार्थना आपोआपच सुरू होते. मुलांनो, ही खरी प्रार्थना, शुद्ध, सात्विक, निर्मळ प्रार्थना. अशा प्रार्थनेमुळे मन निरोगी राहणारच, प्रश्नच नाही. कालीमातेच्या मंदिराचे सर्वात ज्येष्ठ व्यवस्थापक मधुर बाबू होते. रामकृष्णांचं मन नेमकं त्यांनी ओळखलं होतं. म्हणूनच तर पुन्हा कधीही रामकृष्णांना पुजारी पदावरून दूर करण्याचा विचार कोणीही केला नाही. दक्षिणेश्वर ही त्यांची तपोभूमी झाली, कर्मभूमी झाली. त्यांनी आयुष्यभर देवपूजा आणि लोकसेवा या दोनच गोष्टींना महत्त्व दिलं. त्यांची लोकसेवेची भावना इतकी तीव्र होती की त्याचा प्रत्यक्ष अनुभवच एकदा मधुरबाबूंना मिळाला होता. त्याचं झालं असं, रामकृष्ण तीर्थयात्रेला निघाले होते. तसं तर ते फारच कमी वेळा दक्षिणेश्वरातून बाहेर पडत असत. यावेळी ते काशी यात्रेला गेले होते. त्यांची आईसुद्धा त्यांच्याबरोबर होती. शिवाय काही नातलग, त्यांच्यातच मधुरबाबू त्यांच्याबरोबर होते. वाटेत थोड्या थोड्या अंतरावर त्यांचा मुक्काम होत असे. या यात्रेचा पहिला मुक्काम देवघर या ठिकाणी पडला होता. तसे देवघर म्हणजे मोठंच तीर्थक्षेत्र होतं. असंख्य भाविक तिथे रोज येत असत, देवाचं दर्शन घेत असत. रामकृष्णांनी हे दर्शन घेतलं आणि ते मंदिराबाहेर आले. समोर बघतात तो काय, कितीतरी दीन दुबळे गरीब भिकारी लोक भीक मागत होते. दुःखी कष्टी भुकेने व्याकुळ झाले होते. त्यांना असं पाहून रामकृष्ण विलक्षण हळवे झाले. ते मधुरबाबूंना म्हणाले, मधुरजी, बघितलीत ना ही कालीमातेची लेकरं किती भुकेली आहेत. धड कपडे नाहीत त्यांच्या अंगावर. त्यांना काहीतरी खायला द्या. मधुरबाबूंनी एकदा समोर नजर टाकली. किती याचक समोर आहेत याचा अंदाज घेतला आणि विचारात पडले. खूपच माणसं होती. इतक्या सगळ्या माणसांना जेवण देणं, तेही पोटभर, अवघड होतं. त्यासाठी लागणारे पुरेसे पैसे त्यावेळी त्यांच्याकडे नव्हते. शिवाय काशी यात्रेसाठी पैसे शिल्लक ठेवणं गरजेचं होतं. आत्ता तर कुठे यात्रा सुरू झाली होती, पहिलाच आपला मुक्काम होता. त्यामुळे मधुरबाबूंनी सांगून टाकलं, बाबा, या इतक्या लोकांना जेवण देणं आत्ता जमणार नाही आपल्याला, खूप अवघड आहे ते. पण रामकृष्ण असं काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या सगळ्यांना जेवण आत्ताच्या आत्ता मिळालंच पाहिजे असं ते हट्टच धरून बसले. इतकंच नव्हे, ते चक्क रस्त्यावर जाऊन त्या भिकाऱ्यांच्यातच जाऊन बसले. त्यांना त्या भिकाऱ्यांची इतकी कणव वाटत होती की ते अक्षरशः रडू लागले. रडत रडतच ते मधुरबाबूंना म्हणाले, मी नाही काशी यात्रेला जाणार. या सगळ्यांना इथे असं उपाशी ठेवून कसं जाऊ मी? मला नाही जमणार. मग मात्र मधुरबाबूंना दुसरा कुठलाही पर्याय उरला नाही. मोठी खटपट करून त्यांनी सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था केली आणि मगच रामकृष्णांनी काशी यात्रेच्या पुढील प्रवासाची सुरुवात केली. मुलांनो, यालाच म्हणतात खरी प्रार्थना, यालाच म्हणतात मनाचा व्यायाम.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.